नगरपंचायत निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. अवघ्या 2च दिवसांमध्ये अर्ज भरण्याची प्रक्रियाही सुरू होत आहे. अर्थातच कणकवली शहरामधील प्रत्येक गल्लोगल्ली, नाक्या नाक्यांवरती चर्चा रंगली आहे की कणकवली शहराचा आगामी नगराध्यक्ष कोण असणार, कणकवली नगरपंचायतीवरती कोणाची सत्ता येणार. याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत कणकवलीचे माजी नगराध्यक्ष, जे कदाचित कणकवली नगरपंचायतीचे भाजप पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवारही असू शकतील, समीर नलावडे. समीर भाई, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. अगदी आता कणकवली शहरामध्ये जोरदार चर्चा रंगू लागली आहे या निवडणुकांविषयी. या निवडणुकीला तुमचा भाजप पक्ष कसा सामोरं जाणार आहे?
नाही, निवडणूक होऊ घातलेली आहे येणाऱ्या 2 डिसेंबरला. तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जवळजवळ गेली अनेक वर्ष आपण या कणकवली शहराचा कायापालट केलेला आहे. सन्माननीय खासदार राणेसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील व भाजपा यांच्या वतीने कणकवली शहरातील या विकासाची जेवढी जेवढी कामं असतील तेवढी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवली आहेत. निवडणुकीची तयारी आपण म्हटलं तर निवडणुकीची तयारी आमची 2023चा माझा कार्यकाल संपल्यापासूनची आम्ही तयारी केलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतरचा ह्या 2.5 वर्षाचा कालावधी, मध्यंतरचा 2.5 वर्षाचा कालावधीसुद्धा आम्ही जायला दिला नाही. तर त्या कालावधीतसुद्धा मी असेन, बंडू हरणे माझे सहकारी मित्र असतील, माझे अनेक नगरसेवक असतील, तर नगरसेवक पद नसलं किंवा नगराध्यक्ष मी नसलो तरी आम्ही 2.5 वर्ष सातत्यानं कणकवली शहराच्या विकासाकडे बघितलेलं आहे. कणकवली शहराच्या सर्व नागरिकांनी ज्या दिवशी आमच्यावर विश्वास टाकला त्या दिवशी आमची त्यांच्याशी नाळ जोडली गेली आणि त्यातूनच आम्ही पूर्ण शहराचा कायापालट केलेला आहे.
समीर भाई, एक थेट प्रश्न विचारतो आहे. अगदी कणकवली शहरामधील जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्याने वेगवेगळ्या पोस्ट दिसत आहेत. त्याच्यातील महत्त्वाची पोस्ट आहे एकच लक्ष, समीर भाई नगराध्यक्ष. नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून तुमची रणनीती काय असणार?
नाही, अजून माझं नगराध्यक्ष उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही, पण कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. कणकवली शहरातील माझ्या सर्व कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करतात आणि प्रेमापोटी ते आपल्या त्यांना वाटतं आहे की समीर नलावडे नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, त्याच्यामुळे प्रेमापोटी करतायत. उमेदवारी ज्या दिवशी भाजप प्रदेशाकडून मला मिळेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या नगराध्यक्ष उमेदवाराची सुरुवात होईल प्रचाराची.
समीर भाई, 5 वर्षे तुम्ही कणकवलीचे नगराध्यक्ष होता. तुम्ही असाल, तुमचे तेव्हाचे सहकारी बंडू हरणे जे उपनगराध्यक्ष होते किंवा उर्वरित सर्व नगरसेवक असतील, गेल्या 5 वर्षामध्ये कणकवली शहरामध्ये नक्कीच चांगली दर्जेदार विकासकामं घडलेली आहेत. साहजिकच माझा प्रश्न आहे, या निवडणुकीला सामोरे जाताना कोणते मुद्दे असणार?
निवडणुकीला सामोरं जाताना सर्वात महत्त्वाचा आहे तो विकासाचा मुद्दा असेल. जो विकास आम्ही 2018ला जेव्हा मी नगराध्यक्ष बसलो आणि 18 ते आज 25 या 7.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो विकास केला आहे तोच आम्ही जनतेसमोर ठेवलेला आहे आणि तोच घेऊन आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत. ज्या गोष्टी याही पूर्वी इतक्या वर्षाच्या कालावधीमध्ये झाल्या नाहीत, जिथे लोकांचा विचार लोक करू शकत नव्हती, अशा पद्धतीचा विकास केलेला आहे. रस्त्याचं जाळं तर तुम्ही बघितलं असेल की पुढच्या 25 वर्षाचं पॉप्युलेशनचा विचार करून आम्ही रस्त्याचं जाळं विणलं. रस्त्याच्या जाळ्याबरोबरच कणकवली शहरातील इतर ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या सर्व आम्ही त्याच्यात घेतलेल्या आहेत. विकास करत असताना सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आपण घेतले. सांस्कृतिक कार्यक्रम कणकवली शहराला एक वारसा लाभलेला आहे की सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी अनेक मंडळी कणकवलीमध्ये आहे. त्यांचा विचार करून आपण पर्यटन महोत्सव घेतो. पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून आपण कणकवली शहरातील कलाकारांना, स्थानिक कलाकारांना तिथे न्याय दिलेला आहे. याबरोबर हे सगळं होत असताना आपण एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली हा छोट्यांचा देखील विचार करून छोट्यांचा कार्यक्रम एक दरवर्षी आपण राबवतो आहे. आता हा निवडणुकीचा कार्यक्रम लागल्यामुळे खाऊ गल्लीचा कार्यक्रम याच महिन्यात होता, तो आम्ही नंतर करू. किंवा महोत्सवसुद्धा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात असायचा, तोसुद्धा आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात असायचा, तोसुद्धा आपल्याकडून होईल. पण विकासाचं बघितलं तर आजपर्यंतच्या इतिहासात एवढा निधी कोणी आणू शकलं नाही, एवढा निधी आपण कणकवली नगरपंचायतच्या विकासाला आणलेला आहे. आणि मला खात्री आहे की कणकवली शहरातील जनता सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता, त्या जनतेला माहिती आहे की 2 डिसेंबरला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतपेटीत कुठच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबायचं आहे. कणकवली जनता सुज्ञ आहे. मी तुम्हाला मोठेपणा सांगत नाही, पण कणकवली शहरातील जनता आतुरतेने वाट बघते की कधी एकदा निवडणूक लावते आणि त्यांनी आता आपलं मतदान कोणाला द्यायचं आहे ठरवलेलं आहे. आता फक्त बाकीची प्रोसिजर बाकी राहिलेली आहे की प्रचार राहिलेला आहे किंवा जे वेगवेगळ्या यंत्रणा या निवडणुकीच्या निमित्तानं कामाला लागतील. पण कणकवली शहरातील जनतेने आपल्या मनातला नगराध्यक्ष, आपल्या मनातील सत्ताधारी हे ठरवलेले आहेत, एवढी मला खात्री आहे. त्याच्यामुळे कणकवली शहरातील जनतेच्या विश्वासावरच पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षासहित सर्व नगरसेवकांना निवडून आणून कणकवली नगरपंचायतवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
समीर भाई, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न ज्याची उत्सुकता केवळ कणकवलीकरांनाच नव्हे तर संबंध सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. गतवेळी 2018 साली जी निवडणूक झाली होती ती समीर नलावडे विरुद्ध संदेश पारकर अशी झाली होती. अर्थात ती गुरु शिष्यांमध्ये लढत होती आणि ती लढत शिष्याने अवघ्या काही मतांनी जिंकली होती. आज पुन्हा एकदा संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशीच लढत होण्याची शक्यता दिसते आहे. विशेष म्हणजे संदेश पारकर हे उबाठा शिवसेनेमध्ये कार्यरत असले तरी कणकवली शहरामध्ये काही हालचाली सुरू आहेत ज्या शहर विकास आघाडीच्या आहेत. त्या आघाडीच्या माध्यमातून संदेश पारकर हे उमेदवार असतील. पण पुन्हा एकदा कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये समीर नलावडे आणि संदेश पारकर हे समोरासमोर उभे ठाकतील अशी शक्यता आता दिसते आहे. चॅलेंज वाटतंय का संदेश पारकरांचं?
नाही, हे बघा की अजून उमेदवार कोणाचेच डिक्लेअर झालेले नाहीत. त्याच्यामुळे निवडणूक ही चॅलेंजिंग असते. प्रत्येक निवडणुकीला चॅलेंज असतं. समोरचा उमेदवार कोणीही असला तरी तो तुल्यबळच असतो. त्याच्यामुळे निवडणूक इझी आम्ही कधीच घेतली नाही. त्याच्यामुळे उमेदवार ज्या दिवशी जाहीर होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने या प्रश्नाचं उत्तर मी देईन. पण उमेदवार हा समोरचा उमेदवार हा नगण्य आहे असं समजणाऱ्यातला मी नाही आहे. समोरचा उमेदवार हा ताकदवानच असेल हा विचार मनामध्ये घेऊनच आपण प्रचार करणार आहोत. त्याच्यामुळे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ठळकपणे मिळू शकतं.
समीर भाई, आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते समीर नलावडे, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष. कणकवली शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही दर्जेदार विकास कामे केलेली आहेत. याच विकास कामाच्या जोरावरती आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. अर्थातच आम्ही केलेल्या कामांची जनतेला जाणीव आहे, त्यामुळे साहजिकच जनतेने आपल्या मनातला नगराध्यक्ष हा भाजप पक्षाचाच असणार हे ठरवलेलं आहे आणि जनता आम्हाला मतदान करण्यासाठी मतदानाच्या दिवसाची वाट पाहते आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.